नमस्कार, मी माधुरी शिधये. नवरात्राच्या या रंगसोहळ्यामध्ये देवी नारायणीशी संबंधित असलेल्या निळ्या रंगाबद्दल आज बोलणार आहे. चित्रकलेतील मूळ रंगांपैकी एक रंग हा निळा रंग. निळा रंग हा विश्वासाचा, श्रद्धेचा, आत्मीयतेचा, सुस्वभावाचा प्रतीक मानला जातो. शांतता, शीतलता आणि स्निग्धता ही या रंगाची वैशिष्ट्य. अथांगतेचा, आकाशाचा, अवकाशातून दिसणाऱ्या धरेचा हा निळा रंग. सागराच्या पाण्यात पण आपल्याला निळाई उतरलेली दिसते. गहिरा निळा रंग हा निसर्गाची शोभा वाढवत असतो. आपल्या तिरंग्यावर पांढऱ्या पट्ट्यावर निळ्या रंगाचं अशोक चक्र आहे. हे अखंड प्रगतीकडे वाटचाल करणारं चक्र ते पण आपल्या कायमच लक्षात राहतं. निळा रंग हा वाईट स्वप्न, वाईट विचार मनातून काढून टाकतो आणि म्हणूनच बेडरूमला निळा रंग देण्याची पद्धत असते. तरुण वयामध्ये काय, लहानपणामध्ये काय, निळा रंग आपली सोबत करत असतो. निळ्या निळ्या आभाळी चला जाऊ उडत, घसरगुंडीवरून खाली येऊ परत, असं म्हटलं जातं. आणि हेच तारुण्यात आल्यानंतर निले गगन के तले धरती का प्यार पले हे गुणगुणलं जातं. एखादा कवी मात्र तक्रार करतो की निळा सावळा नाथ, तशी ही निळी सावळी रात, कोडे पडते तुला शोधिता कृष्णा अंधारात. किंवा एखादी अर्जो करते, घन निळा लढीवाळा झुलवू नको हिंदोळा. ही गाणी तर किती सुंदर आणि परिचित आहेत आपल्याला सगळ्यांना. निळं विशाल आकाश पांघरून हे सगळं जग झोपी जातं. रोजच आपण निळा रंग बघत असतो. निळा रंग आपल्याला दिवस रात्र सोबत करत असतो. आयुष्याच्या अगदी शेवटी ज्यावेळी आपण ह्या निळाईत हरवून जातो तो क्षणही महत्वाचा, तेव्हाही निळा रंग आपल्या बरोबर असतो. असं एखाद्या रंगाबद्दल बोलायला लागलं ना की लक्षात येतं की तो रंग आपल्याभोवती सततच असतो, पण आपण त्याला इतकं गृहीत धरतो की हा इतक्या विविध रूपामध्ये आपल्याला भेटत असतो हे आपल्या लक्षातच येत नाही. नमस्कार. मी माधुरी शिधये. नवरात्री निमित्त मी रोज एक गाणं देवीच्या चरणी समर्पित करते आहे. आजचं जे माझं गाणं आहे हे नेहमीच्या भजनासारखं नाही, तर देवीच्या साज शृंगाराचं, तिच्या वस्त्रांचं, तिच्या दागदागिन्यांचं वर्णन करणारं असं हे थोडंसं लोकसंगीताच्या बाजाचं गाणं आहे, जे नेहमीच्या भजनांसारखं आपल्याला नक्कीच वाटणार नाहीये. जरीच्या साडीला किनार शोभे, पैठण. जरीच्या साडीला किनार शोभे पैठण, जरीच्या साडीला किनार शोभे पैठण. अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण. नाकात नथ कानात ढोल, भाळी शोभे माळवट. नाकात नथ कानात ढोल, भाळी शोभे माळवट. देवीला माझ्या चंदनाचं उटण, देवीला माझ्या चंदनाचं उटण. अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण. हिरवं लेण अंबाबाईच गळ्यात साज वजर टीक, हिरवं लेण अंबाबाईच गळ्यात साज वजर टीक. वेणीमध्ये वेणीमध्ये गुलाब दिसतो उठून, वेणीमध्ये गुलाब दिसतो उठून. अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण. पायी पैंजण जोडव्याचा भार, खुळखुळ माळा कंबर पट्ट्यात. पायी पैंजण जोडव्याचा भार, खुळखुळ माळा कंबर पट्ट्यात. नऊ तोळ्यांचं नऊ तोळ्यांचं शोभून दिसतंय गंठण, नऊ तोळ्यांचं शोभून दिसतंय गंठण. अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण. जरीच्या साडीला किनार शोभे पैठण, जरीच्या साडीला किनार शोभे पैठण. अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, अन आंबेच माझ्या लई बाई भारी नटण, लई बाई भारी नटण, लई बाई भारी नटण.